अनापवाडी जिल्हा परिषद शाळेत नवोदित विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव, गुणवत्तेच्या बळावर जिल्हा परिषद शाळांकडे वाढतं आकर्षण, इयत्ता चौथीतील विद्यार्थ्यांना निरोप, शैक्षणिक साहित्याचं वाटप. गुणवत्तापूर्ण शिक्षणामुळे जिल्हा परिषद शाळा पुन्हा पालकांच्या विश्वासाचा केंद्रबिंदू ठरत असून राहुरी तालुक्यातील सोनगाव येथील अनापवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा याचं उत्तम उदाहरण ठरली आहे. या शाळेत इयत्ता पहिलीमध्ये नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. याचवेळी इयत्ता चौथी उत्तीर्ण होऊन माध्यमिक शिक्षणाच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभही पार पडला. या दोन्ही प्रसंगी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. या प्रसंगी मुख्याध्यापक सागर घोलप सर, गहिनीनाथ वायदंडे सर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पल्लवी संदीप सज्जन, चंद्रभान आवडाजी अनाप, अंगणवाडी सेविका अलका अनाप, ललिता धनवट, शकुंतला अनाप, शुभांगी अंत्रे, सुरेखा अनाप यांच्यासह अनेक ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापक सागर घोलप सर म्हणाले की अनापवाडी शाळेनं शिक्षणाच्या माध्यमातून एक सकारात्मक आणि गुणात्मक वातावरण निर्माण केलंय. आज जेव्हा पालक आपल्या मुलांना खासगी शाळांपेक्षा जिल्हा परिषद शाळेत दाखल करतायत, तेव्हा तो आमच्या शिक्षक वर्गाच्या मेहनतीचा आणि शाळेतील चांगल्या संस्कारांचा विजय आहे. या शाळेचा हेतू केवळ पुस्तकी ज्ञान देणं नाही, तर मूल्याधिष्ठित शिक्षण देऊन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणं आहे. पालक आणि ग्रामस्थांचा सहभाग हीच आमची खरी ताकद असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वायदंडे सर यांनी केलं, तर संयोजन शिक्षक वर्ग व व्यवस्थापन समितीने केलं होतं.
नमस्कार, मी सागर घोलप सर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अनापवाडी, सोनगाव गावामध्ये आपली ही शाळा आहे आणि तालुका राहुरी या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. या शाळेमध्ये आज निरोप समारंभाचा व त्याचबरोबर इयत्ता पहिलीचे विद्यार्थी यांचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचं शैक्षणिक साहित्य देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या शाळेला सहकार्य करत असलेले आमचे अनाप साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. ते देखील या शाळेबद्दल थोडंसं माहिती सांगतील.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अनापवाडी या शाळेमध्ये इयत्ता चौथी या मुलांचा निरोप समारंभ या शाळेचे घोलप सर तसेच वायदंडे सर यांनी हा उपक्रम आज या ठिकाणी राबवला आणि आज मोठ्या संख्येने आम्ही ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलो. तर अतिशय सुंदर अशी शाळा, मुलांना शिक्षण अतिशय सुसंस्कृत असं शिक्षण या ठिकाणी हे सर देत असतात. तर त्यांचं मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. अतिशय मुलांचं भवितव्य या ठिकाणी चांगलं उज्ज्वल होत आहे आणि त्या पुढच्या शाळेत जाण्यासाठी अतिशय उत्सुक आहेत. म्हणून आज या शाळेमध्ये एक मोठा उपक्रम राबवला आणि चौथीच्या मुलांना शालेय साहित्य वाटप करून त्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पाडला. तर मी माझ्या वतीनं या शिक्षकाचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.